जय महाराष्ट्र मित्रांनो, आज मी माझ्या मित्राकडे आलो आहे, जो त्याचा सेकंड हँड गाड्याचा जो व्यवसाय तो घरून चालवतो. म्हणजे त्याचं कुठलं ऑफिस वगैरे काउंटर नाही आहे. तर त्याच्याकडे ज्या अवेलेबल गाड्या असतात त्या मोजक्या अशा गाड्या असतात, ज्याची काही रिक्वायरमेंट असते त्या हिशोबाने तो गाड्या अवेलेबल करतो आणि त्या गाड्या सेल करतो. तर आजचा जो व्हिडिओ आहे ह्या अशाच काही गाड्याचा आहे, लो बजेट अशा गाड्या आहे, छान कंडिशनमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करण्याआधी जे कोणी फर्स्ट टाईम आपले व्हिडिओ पाहत आहे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनला प्रेस करावं, म्हणजे ज्यावेळी व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, मी जिथं शूट करतो आहे ते करण भाऊ यांच्या घरापासून शूट करतो आहे. करण भाऊकडं तीन तीन गाड्या आहेत सध्या अवेलेबल आणि तिन्ही गाड्या ज्या आहे मारुतीच्या अल्टो आणि अल्टो K10 आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात. जी आहे ती आपण अल्टोपासून करतो आहे. सिल्वर कलरची गाडी आहे. गाडी एकदम छान अशा कंडिशनमध्ये. गाडीचे टायर वगैरे तुम्ही जर पाहिले, तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल तर कळेल की टायर बिलकुल नवीन असे टायर ह्या गाडीमध्ये फिटेड आहे. सिल्वर कलरमध्ये गाडी आहे. LXI हे मॉडल आहे. चारही टायर जे बिलकुल नवीन असे टायर ह्या गाडीमध्ये फिटेड आहे. गाडी सिल्वर कलरमध्ये, त्याच्यानंतर डोर हँडल, त्याच्यानंतर मिररच्या साईडची जी पट्टी आहे त्याच्यावर क्रोम वगैरे असं काम केलेलं आहे, म्हणजे सिल्वर त्याच्यावर मॉडिफिकेशन केलेलं आहे. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आहे दिसायला. टायर वगैरे पण गाडीची नवीन आहे. आता तुम्हाला गाडी आतमधनं दाखवतो. ही ह्या गाडीची चाबी आहे. तर मित्रांनो, गाडीची जी कंडिशन आहे आतमधनं तुम्ही पाहू शकतात, खूप छान अशी कंडिशन आहे. Seat condition, back seat condition. गाडीमध्ये तुम्हाला AC, music system वगैरे मिळणार आहे. खाली तुम्ही पाहू शकतात लाईट वगैरे बसवलेली आहे. गाडी बिलकुल न्यू ब्रँड अशा कंडिशनमध्ये आहे.
मित्रांनो, ही जी गाडी 2012 मॉडल आहे. गाडी फक्त 15 ते 20 हजार किलोमीटर रन झालेली आहे. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आणि ह्या गाडीचा जो ऑफर यांनी ठेवला आहे तो 2,25,000 रुपये असा ऑफर आहे. 2012 मॉडल आहे, 2,25,000 ऑफर आहे, फिक्स नाही आहे, याच्यामध्ये कमी केल्या जाईल. मित्रांनो, अल्टो LXI नंतर आपण नेक्स्ट गाडी पाहतो आहे अल्टो K10, silver कलरमध्ये गाडी आहे. गाडी जबरदस्त अशा कंडिशनमध्ये अल्टो K10 VXI हे मॉडल आहे. गाडीवर कुठे स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. छान अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे. टायर, गाडीचे टायर जे आहे मित्रांनो 85% फ्रंट आहे आणि बॅकचे जे टायर आहे ते बिलकुल नवीन टायर फिटेड आहे. गाडी एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये. आता आपण ही गाडी जी आहे आतमधनं बघू, त्यानंतर गाडीच्या डिटेलवरती येऊ. आतमधनं गाडीची condition, music system, AC, dashboard clean आणि साफसुथऱ्या कंडिशनमध्ये. सीट कंडिशन पण एक नंबर अशी आहे, म्हणजे न्यू ब्रँड असं सीट कंडिशन दिसतीये. बॅक सीट कंडिशन ओव्हरऑल मित्रांनो गाडी जी आहे छान अशा कंडिशनमध्ये. आता आपण गाडीच्या डिटेलवर देऊ तर 2012 मॉडेलमध्ये ही गाडी आहे. अल्टो K10, 45,000 kilometre ही गाडी रन झालेली आहे आणि ह्या गाडीचा जो ऑफर आहे 2,25,000 रुपये असा ऑफर ठेवलेला आहे. हा ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही. जर तुम्हाला ही गाडी पसंत आली, घ्यायची असेल तर याच्यामध्ये कमी केल्या जाईल. तर ही होती अल्टो K10. आता तिसरी गाडी बघू आपण, अल्टो.
तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमधली तिसरी जी गाडी आहे मरून कलरमध्ये, एक्झॅक्ट माझ्यासमोर अल्टो LXI हे मॉडल आहे. सुपर अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे. गाडीवर कुठे स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. टायरबद्दल बोलायचं झालं मित्रांनो तर 85% या गाडीची टायर कंडिशन आहे. गाडी आता आतमधनं बघू. तर ही आहे गाडीची आतमधनं condition. Dashboard, music system, AC, seat condition, back seat condition, overall एक नंबर अशा कंडिशनमध्ये ही सुद्धा गाडी आहे. बजेट अशी गाडी आहे. आता आपण ह्या गाडीच्या डिटेलवरती येऊ. तर मित्रांनो, ही जे अल्टो आहे, अल्टोचं कुठलं मॉडेल होतं, LXI 2009चं हे मॉडेल आहे. गाडी जी आहे 75,000 किंवा त्याच्या आसपास चालली असेल, मला नक्की माहीत नाही. आणि गाडीचा जो ऑफर दिलेला आहे 1,50,000 रुपये असा ऑफर आहे. 1,50,000 रुपये ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही. जर तुम्हाला ही गाडी खरेदी करायची असेल तर याच्यामध्ये कमी केल्या जाईल. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 अल्टो दाखवल्या, एक अल्टो K10. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.